महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अठ्ठावीस जानेवारीला बारामतीजवळ एका विमान अपघातामध्ये निधन झालं. पण त्यानंतर ज्या सोशल मीडियामध्ये काही पोस्ट आल्या त्यामध्ये विकिपीडियाचा एक स्क्रीनशॉट शेअर झाला. यामध्ये लिहिलेलं होतं की अजित पवारांचं निधन सत्तावीस जानेवारीला झालं. मग विकिपीडियामध्ये ही अपडेट कोणी केली? विकिपीडियाला अगोदरच कसं काय माहिती होतं? कॉन्स्पिरन्सी आहे का? याच्यामध्ये काही टेक्निकल ग्लिच आहे? याच्या मागची कारणं काय आहेत? हे कसं काय प्रेडिक्ट केलं गेलं? याच्याबद्दलची मग चर्चा सुरू झाली. या चर्चेला काल पूर्ण वेळ मिळाला, कारण काही महत्वाची माहिती विकिपीडिया बद्दलची देखील समोर आली आली आहे. त्यातच आता काय समोर आले ते मी तुम्हाला थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन अठ्ठावीस जानेवारीला साधारण पावणे नऊ वाजता झालं. त्यावेळेला हा अपघात झाला आणि या अपघाताचं कन्फर्मेशन साधारण एक तासानंतर म्हणजे पावणे दहा वाजता झालं. जवळपास एक तासानंतर अजितदादा आपल्यामध्ये नाहीत हे जवळपास निश्चित झालं होतं, कन्फर्म झालं होतं. पण विकिपीडियावरची जर एडिट्स बघितली तर काही लोकांनी सत्तावीस जानेवारीलाच अजित पवारांचा उपमुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ संपला अशी अपडेट केलेली होती. ही अपडेट खरं तर एका व्यक्तीने चुकून केलेली होती. त्याला असं वाटलं की अशा पद्धतीने अजित पवार आपल्या काकांच्या पदाचा राजीनामा देतील असा एक प्रेडिक्ट करून काही माणसांनी ते करायचा प्रयत्न केला होता, जो चुकीचा होता. त्यानंतर असं लक्षात आलं की विकिपीडियाचा एडिट सेक्शन मध्ये आपण जेव्हा गेलो तेव्हा असं लक्षात आलं की काही लोकांनी अजित पवारांच्या मृत्यूची घटना जी पावणे नऊ वाजता घडली त्याच्या अगोदर जवळजवळ साडेचार तास सव्वा चारच्या दरम्यान काही लोकांनी हे एडिट केलं होतं आणि अजित पवारांचं निधन झालं वगैरे सगळ्या बातम्या तिथे टाकलेल्या होत्या. त्यामुळे त्यांनी हे सुद्धा टाकले होतं की त्यांचा मृत्यू झाला, त्यांचं वय किती होतं वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी आपल्याला अजूनही विकिपीडियावर दिसतात. पण आम्ही जेव्हा विकिपीडियावर गेलो आणि या सगळ्या गोष्टी चेक केल्या तेव्हा एक गोष्ट तिथे लक्षात आली की खरोखर या गोष्टी चार वाजून साडेचार वाजायच्या मिनिटापर्यंत अपडेट केलेल्या होत्या. पण याच्यामध्ये एक गोष्ट घडलेली आहे की विकिपीडिया कुठलं टाइम यूज करते हे महत्वाचं आहे. विकिपीडिया युटीसी म्हणजे युनिव्हर्सल कोऑर्डिनेट टाइम हे आपलं टाइम म्हणून यूज करते, म्हणजेच एक स्टँडर्ड टाइम आहे जगभरातल्या देशासाठी. आणि आपण आपल्याकडे ज्या काही घटना करतात त्या इंडियन स्टँडर्ड टाइम मध्ये बघतो, म्हणजे आपलं घड्याळ सुद्धा इंडियन स्टँडर्ड टाइम प्रमाणे चालतं. आपल्याकडे आता साध्या जर दहा वाजले असतील तर सकाळचे, याचा अर्थ असा नाही की जगभर सगळीकडे सकाळचे दहाच वाजलेले असतील. जगभर प्रत्येक देशामध्ये वेगवेगळा वेळ असू शकतो. याचं कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दिवस रात्र सगळीकडे वेगळे वेगळे असतात. त्यामुळे होतंय काय तर अशा गोष्टी जेव्हा ग्लोबली टाइम रेकॉर्ड केल्या जातात त्यावेळी मग एक स्टँडर्ड टाइम ठरवला जातो. आणि तुम्ही शाळेत वगैरे शिकला असाल जीएमटी वापरला जातो म्हणजे ग्रीनविच मेन टाइम. या ग्रीनविच ते मेन टाइम म्हणजे काय? इंग्लंडच्या सेंटरमधून एक ग्रीनविच नावाचं शहर आहे. ग्रीनविच मधून जी एक लाईन जाते त्या लाईनला झिरो लाईन मानलं जातं आणि तिथे जे वाजलेला टाइम आहे ते स्टँडर्ड टाइम पकडून त्याच्या पूर्वेकडे म्हणजे भारत ज्या दिशेला आहे इंग्लंडच्या त्या दिशेच्या देश आपल्याकडे आपल्या टाइम मध्ये काही तास एक्स्ट्रा ऍड करतात.
जेव्हा आपण स्टँडर्ड टाइम काढतो आणि पश्चिमेकडे देश काही तास वजा करतात, अशा पद्धतीने हे सगळं चालतं. आपल्याकडे भारतात जे इंडियन स्टँडर्ड टाइम आहे जीएमटी पेक्षा क्युलिट जीएमटी, युसीटी हे दोन्ही सुद्धा एकच आहेत. त्याची दोन्हीची परिभाषा किंवा व्याख्या वेगवेगळी असली तरी त्यामुळे झाले काय की जी घटना चार वाजून चार मिनिटांनी किंवा साडेचार वाजेपर्यंत अपडेट केली होती, तुम्हाला विकिपीडियावर दिसेल की युजरनं तीच गोष्ट ॲक्च्युअली साडेचार तास त्याच्यामध्ये ऍड केलं तर येथे चार वाजून एकोणतीस अधिक साडेचार तास बरोबर नऊ वाजून एकोणसाठ मिनिटं. नऊ वाजून एकोणसाठ मिनिटांनी अठ्ठावीस तारखेला ही गोष्ट कन्फर्म झाली होती की अजित पवारांचं निधन झालंय. सर्व मीडियामध्ये ही बातमी अपडेट झाली होती. ही बातमी पाहूनच विकी युजरनं ही गोष्ट अपडेट केली होती. पण क्युली ती युसीटी प्रमाणे म्हणजे स्टँडर्ड टाइम प्रमाणे साडेचार तास अगोदर कॅल्क्युलेट केली गेली आणि म्हणून अठ्ठावीस तारखेला पहाटे साडेचार वाजता अजित पवारांचा मृत्यू प्रेडिक्ट केला गेला, अशी अफवा उठली. खरं तर ही गोष्ट अशी कुठलीच घडलेली नाही आणि आता सध्या या इंटरनॅशनल स्पेसमध्ये, या सोशल मीडियामध्ये अनेक चॅनल्स अशा पद्धतीने बाहेर याच्या विकिपीडियाला टार्गेट करायचं किंवा विकिपीडियाला कम्पीट करायचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांच्यातला हा वाद असू शकतो. याच्यामध्ये कोण सरस आहे दाखवण्यासाठी प्रयत्न सुद्धा असू शकतो. इलॉन मस्क आपलं ग्रेकोपीडिया घेऊन येत आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी कदाचित त्या कॉम्पिटिशनचा भाग सुद्धा असू शकतात. महाराष्ट्रातील एवढी महत्वाची घटना आपण आणायला नको, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पण एवढं तुम्हाला नक्की सांगतो की अशी कोणतीही गोष्ट झालेली नाही. जे काही व्हिडिओ किंवा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले ते सगळे फेक आहेत किंवा व्यवस्थित त्यांना ही गोष्ट सुद्धा समजली नव्हती. यामुळे या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Gurukrupa Marathi. जय महाराष्ट्र.